रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिपावली पाडव्या दिवशी 3 कोटी 50 लाख रुपयांच्या ठेवी जमा, डॉक्टर श्रीवर्धन पाटील यांची माहिती. भरत कोऑपरेटिव्ह बँक शिरोळ, इचलकरंजी, हातकणंगलेसह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे. दीपावली पाडव्यानिमित्त ठेवी जमा करण्यासाठी भरत कॅश बॉन्ड संकल्पना राबवून ठेवीवर 8.60% उच्चांकी व्याजदर दिला आहे. भरत कॅश बॉन्डला ग्राहक सभासदांचा उत्तम प्रतिसाद लाभत 3 कोटी 50 लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्या आहेत, तर एकूण ठेवी 290 कोटीवर पोहोचले असल्याचे बँकेचे चेअरमन डॉक्टर श्रीवर्धन पाटील यांनी सांगितले. समाजातील सर्वच घटकांना आर्थिक कर्ज पुरवठा करणारी बँक म्हणून भरत बँक नावारूपास आली आहे. ATM, Google Pay, digital banking यासारख्या सर्व अद्ययावत सुविधा बँकेमध्ये कार्यान्वित आहेत आणि 100% सुरक्षितता यामुळे ग्राहकांचा, सभासदांचा विश्वास वृद्धिंगत होत आहे, असंही बँकेचे चेअरमन श्रीवर्धन पाटील यांनी माहिती दिली. कमीत कमी कागदपत्रांमध्ये वाहन तारण, कृषी योजना, घर बांधणी, मशिनरी, सोने तारण आदीसाठी अतिशय जलद गतीने वित्त पुरवठा करणारी बँक म्हणून आपली बँक भरत बँक म्हणून सहकारात प्रचलित होत चालली आहे. बँकेचे जयसिंगपूर, शिरोळ, गणेशवाडी, नृसिंहवाडी, नांदणी, टाकळी, हेरले, पेठवडगाव भेट देऊन लाभ घ्यावा, असे आवाहन ज्येष्ठ मार्गदर्शक विठ्ठल मोरे यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून महेश पवार.